श्री शिव महापुराण कथा आंतरराष्ट्रीय कथावाचक भागवत भूषण परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या अमृतवाणीतून. कथा वेळ दुपारी एक ते दुपारी चार वाजेपर्यंत. प्रारंभ गुरुवार दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस, सांगता बुधवार दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस. कथास्थळ शिवकल्पवृक्ष नगरी, लाडगाव चौफुली, नागपूर मुंबई हायवे, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आयोजक श्री विशाल जीवनलालजी संचेती, विनीत श्री साईभक्त बहुउद्देशीय सेवाभावी संस्था तसेच ग्रामस्थ मंडळी, वैजापूर. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील कुपवाड इथं ऋतुजा राजगे या नावाच्या गर्भवती तरुणीनं आत्महत्या केली. या प्रकरणात धर्मांतरासाठी सासरच्या लोकांनी छळ केल्याचा आरोप आहे. या घटनेच्या निषेधार्थ आयोजित मोर्चा दरम्यान गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मगुरूंविरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केलं. त्यांनी धर्मांतरासाठी गावात येणाऱ्या ख्रिश्चन पादरींना सैराट करा आणि जो हे करेल त्याला मी स्वतः अकरा लाखांचं बक्षीस देईन असं विधान केलं. या वक्तव्यानं ख्रिश्चन समाजात संताप आणि भय निर्माण झालाय. त्यांनी याला हिंसाचाराला चेतावणी देणारं वक्तव्य ठरवलंय. या वक्तव्याच्या निषेधार्थ दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता राहुरी वाय एम सी ग्राउंड ते तहसील कार्यालय मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. तरी सर्व समाज बांधवांनी व सर्व ख्रिस्ती व बहुजन संघटनांनी या मोर्चास उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय.
सर्वांना ख्रिस्तात सलाम. राहुरी तालुका पास्टर फेलोशिप आणि सर्व सकल ख्रिस्ती समाज यांच्या वतीने दिनांक दोन फेब दिनांक दोन आणि वार बुधवार सकाळी दहा वाजता मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि आम्ही सर्व धर्मगुरू मिळून ख्रिस्ती समाजाला आणि ख्रिस्ती समाजावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक नागरिकाला ख्रिस्ती येशूच्या नावामध्ये आव्हान करत आहोत की आपण या मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि ख्रिस्ती समाजावर असलेलं जे प्रेम आहे ते आपलं प्रगट करावं. ख्रिस्ती समाजावरती होत असलेले वारंवार हल्ले, त्यांना होत असलेले त्रास, त्यांचं अस्तित्व आणि त्यांचं जे त्यांच्या विरोधात उठणारे जे वादळ आहे या विरोधात आपण शासकीय दरबारी आपल्या मागण्या मांडत आहोत. आणि म्हणून आम्ही ख्रिस्ती येशूच्या नावामध्ये संपूर्ण ख्रिस्ती समाजाला, अखिल संपूर्ण ख्रिस्ती समाजाला, ख्रिस्ती धर्मगुरू लोकांना आम्ही आव्हान करत आहोत की कृपा करून या मोर्चामध्ये सहभागी व्हा, आपल्या समाजाच्या बाजूने, आपल्या लोकांच्या बाजूने उभे राहा आणि शासन दरबारी आपली नोंद द्या आणि आपला आवाज, आपला आक्रोश शासन दरबारी तुम्ही प्रगट करा, जेणेकरून आपल्याला न्याय मिळेल आणि आपल्या अस्तित्वाला आणि आपल्या संरक्षण, आपल्यासाठी संरक्षण मिळेल, आपलं अस्तित्व टिकून राहील आणि आपण या देशामध्ये आपल्या ख्रिस्ताला गाजवत राहू. म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी तुम्हाला आमंत्रित करत आहोत. मी येत आहे आणि आपणही यावं म्हणून ख्रिस्त येशूमध्ये आम्ही नम्र विनंती करत आहोत. आमेन.
सकल ख्रिस्ती समाजाच्या वतीने येणाऱ्या दोन सात दोन हजार पंचवीस रोजी वार बुधवार राहुरी या ठिकाणातून आम्ही सर्व ख्रिस्ती बांधव मोर्चाचं आयोजन करत आहोत. आणि हा जो मोर्चाचा जो मार्ग असणार आहे तो वाय एम सी ग्राउंड या ठिकाणामध्ये आपण सर्व एकत्रित येणार आहोत आणि इथून आपण बॅलेंटाईन मेमोरियल चर्च आणि तिथून खाली शिवाजी चौक आणि तिकडून आपण तहसील कार्यालयापर्यंत हा मोर्चा आपण घेऊन जाणार आहोत. तरी आम्ही सर्व ख्रिस्ती समाजाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही विनंती करत आहोत की आपण सर्वांनी आपल्या मंडळीतील लोकांना या मोर्चामध्ये सहभागी करावा आणि या मोर्चाला पाठिंबा देऊन आपली एकी दाखवावा. धन्यवाद.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.